बघा, सेंद्रिय गुळाचे पेढे आहेत, शुगरलेस पेढे आहेत हे, खरी ओरिजिनल डुप्लिकेट.
सेंद्रिय गुळाचे पेढे ते.
घोंगडी ही टोचलेली असते, अंगाला टोचाळ पाहिजे, आपला रक्तदानी चालू होत्यात.
अच्छा
पोलाद तवा आहे आणि पोलादमध्ये खाल्ल्यानं काय होतं, शरीराला आयर्न मिळते.
अच्छा, ओके, बरोबर.
एकदम ओरिजिनल तवे आहेत ते.
हे जांभूळ बघू शकता किती मोठ्या प्रमाणामध्ये इथे बनवत आहेत आणि किती मोठ्या प्रमाणामध्ये इथे तळून असे पाकामध्ये ठेवलेले आहेत.
दहा आठ ते दहा दिवसामध्ये एक हजार क्विंटल मावा संपतो.
बाप रे. जय शिवराय मंडळी, Pawar Pariwar Vlogsच्या नवीन भागात तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मंडळी, आज आपण आलो आहोत म्हसाला आणि म्हसाची जत्रा आहे ती बघण्यासाठी. आपण सगळी जत्रा पण बघूया, खामलिंगेश्वराच्या देवळातही जाऊया आणि काय करूया, शेवटपर्यंत आपल्या सोबत राहा. चला तर मग जत्रेला जाऊया. नमस्कार दादा, काय काय आहे आपल्याकडे?
नमस्कार. आपल्याकडे घावणे बनवण्यासाठी कान तवा आहे, म्हणजे ज्याला कावीळ म्हणतात.
अच्छा
परत डो- पोळी तवा आहे, डोसा, आंबोळी, घावणे, टू इन वन, भेडाचा तवा आहे.
अच्छा, हा, बिडाचा तवा आहे, हा,
परत आपल्याकडे पोलाद तवा आहे आणि पोलादमध्ये खाल्ल्यानं काय होतं, शरीराला आयर्न मिळते.
ओके, बरोबर.
एकदम ओरिजिनल तवे आहेत ते आपल्याकडे.
ह्याची काय रेंज आहे?
हे पोलाद तवा आहे बघा, हा अकरा इंचीचा आहे, हे साडेचारशे रुपये.
हा हा,
याच्यात खाल्ल्याने शरीराला आयर्न मिळते.
बरोबर.
हा, आता नॉनस्टिकचे आले तर नॉनस्टिकचे केमिकल चिटकवलेले असते, ते कोटिंग आपल्या पोटात जाते आणि त्याच्यामुळे आपल्याला कॅन्सर, ब्लड कॅन्सर असे आजार उत्पन्न होतात.
आणि बीड बर
तर जेणेकरून आपण जुन्या वस्तू वापरलेल्या पाहिजेत असं मी आवाहन करतो.
बरोबर बरोबर. लोक आता पितळेमध्ये सुद्धा वळलेले आहेत.
हो, हा, पितळेमध्ये पण वळली पाहिजे.
हा, आता
ॲल्युमिनियमच्या किंवा ह्याच्यात वापरणं खाणं योग्य नाही.
बरोबर आहे. आता हा तवा कितीला आहे आपला साहेब?
साडेचारशे सांगतो, काय काय बोला तुम्ही.
हा तवा कितीला आहे बिडाचा? ऐंशी लिहिलेला.
हा बेडाचा तवा आहे घावण्यांसाठी, हा साडेसहाशे रुपयेचा आहे, प्युअर बेड.
हा, साडेसहाशे रुपये.
हो, इथे यात्रेनिमित्त साडेसहाशे आहे. ऑनलाईन तुम्हाला घ्यायला खरेदी करायला गेला तो हाच तवा बाराशे पर्यंत जातो.
ओके,
आणि ऑनलाईन जेणेकरून खरेदी करू नका, आपला मराठी माणूस जगला पाहिजे, त्यावेळी मराठी माणसाकडे खरेदी करा.
नक्की लाख मोलाची गोष्ट बोललात साहेब तुम्ही, धन्यवाद.
ऑनलाईनला बाहेर जे कंपनी असतात त्यांचा फायदा होतो आणि आपल्यासारख्या सामान्य माणसाकडे तुम्ही खरेदी करत नाहीत आणि मराठी माणूस उद्योगधंद्यातून बाहेर जातोय.
बरोबर आहे, बरोबर, नक्की नक्की. नाही हे बरोबर बोला तुम्ही. नक्की मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून नक्की सांगेन, ऑनलाईन खरेदी करण्याऐवजी अशा उद्योजकांकडनं नक्की तुम्ही सामान घेतलं पाहिजे.
काका या, एक मिनिट या. हा, हो, धन्यवाद.
धन्यवाद. आता आपण आलो आहोत घोंगडीच्या दुकानात. तुम्ही बघू शकता हे ओरिजिनल अशा घोंगडी आहे दादांकडे. आता त्याच्याबद्दल आपण जरा माहिती घेऊया. नमस्कार दादा, आपण कुठनं आलात हे घोंगडी घेऊन?
नमस्कार, आम्ही कोल्हापूर आलो.
कोल्हापूरवरून आलो.
हा,
अच्छा, मग हे घोंगडीबद्दल आम्हाला काही सांगाल का? हे कशी घोंगडी, खरी ओरिजिनल डुप्लिकेट?
घोंगडी ही टोचलेली असते, अंगाला टोचाळ पाहिजे, आपला रक्तदानी चालू होत्यात.
अच्छा अच्छा, याने हा टोचते हाताला.
हा हा, ही परंपरा भरपूर वर्षापासून आहे.
हम्म हम्म,
बाळूमामापासून रो मेंढ्यांची केसांची रोकडीची घोंगडी आहे ती ओरिजिन.
हा हा, बरोबर बरोबर.
कोल्हापूर जिल्ह्यात आद- आदमापुरापासून तयार झालेले आहे. बाळूमामाचं देवस्थान आहे, तिथनं रोकड मिळते मेंढ्यांची.
हा, अच्छा, मग तुम्ही आदमापुरावर नाही का?
हा, कोल्हापूर जिल्हा.
अरे वा. मग हे किती रुपयाला आहे आणि किती साईज आहे याची?
ही जी चार बाय बारा साईज आहे.
अच्छा, ही चार बाय बारा आहे का?
हा,
बऱ्यापैकी मोठी आहे चार बाय बारा म्हणजे.
चार बाय भरपूर मोठे आहे.
आणि ही किती रुपयाची किंमत?
ही नऊशे रुपये किंमत आहे त्याची.
नऊशे रुपये. आणि याच्यात अजून काय वेगळी प्रकार, साईज वगैरे?
हो, वेगळे प्रकार भरपूर चाल येत्या, मऊमध्ये येत्या, हे मध्ये येत्या बाळमा पट्टा.
अच्छा, ही कितीला आहे?
ही सहाशे रुपयेवाली आहे.
अच्छा, साईज सेम आहे चार बाय बारा,
नाही, ही साडेतीन बाय आठ आहे.
साडेतीन बाय आठ आहे.
आठ आहे.
अच्छा, आणि त्या बाजूवाली?
बाजूवाली तीन बाय सहा आहे. सिंगल माणसाची, एका एका बेडच्या मापाची.
अच्छा, सिंगल बेडवाली आहे तीन बाय सहा एका बेडची.
हा, एका बेडची.
अच्छा, आणि ही बाजूवाली
बाजूवाली बरोबर अशीच आहे ती सेम.
सेम साईज आहे, फक्त डिझाईन वेगळी आहे, पॅटर्न वेगळी आहे.
हा, डिझाईन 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 आहे.
हा, पहिला सांगा याच्याबद्दल माहिती सांगा, हे काय आहे
ओके. हे देवपूजेसाठी आहे.
आणि याला काय म्हणतात?
वासासाठी आसन, बेल्टेड आसन.
अच्छा, असं नाही, त्याची किंमत दीडशे रुपये.
आसन आहे. दीडशे रुपये किंमत आहे.
ओके, अजून काय आहे वेगळं सर?
अजून मग टोपी, गरम टोपी होत्या, मेंढ्याच्या केशामुळे तयार झालेली टोपी आहे लोकरीची.
हा हा, अरे ही घोंगडी सारखीच आहे ना?
हा, सेम घोंगडी रोज आणि टोचरी तर उभ आहे ना त्याला.
हा ना, मग ही टोचणार. हा हा, उब आहे, उब आहे, हे तर नक्की उब आहे. ह्याची किंमत काय हो?
ह्याची किंमत दोनशे रुपये आहे टोपीची.
अरे वा, आमच्याकडे जास्त पैसे देऊन सुद्धा अशी टोपी मिळणार नाही. बघा, एकदम घोंगडी सारखीच टोपी आहे, एकदम मस्त मस्त टोपी आहे, खूप छान.
सफेद बी असते ह्याच्यात, घोंगड्यामध्ये प्रकार आहे सफेद.
अच्छा, हे खादीचं आहे का
हा, ना नाही नाही रोकडीच आहे. नाशिकमध्ये चालते ना, मध्ये.
लोकरीचंच आहे? हा हा हा, एक नंबर. दुसरं कोणाला सॉफ्ट अशी पाहिजे असते सतरंजी, तशी पण आहे का?
सॉफ्ट बी आहे ना, सॉफ्टमध्ये बी प्रकार आहे, सॉफ्टमध्ये बी आहे.
अच्छा,
सॉफ्टमध्ये बी मऊमध्ये मिळते.
ही लोकरच आहे.
आताची कॉलेज लोकलचीच आहे. आता लहान मुलांना, कॉलेजची पोरांना मिळते ती घालायला.
अच्छा,
आता घेत नाही ना, टोचते म्हणून ती घेत नाही ना, त्यासाठी मऊ बनवलेलं आहे.
हा बरोबर, घेत नाही. मग याची काय किंमत आहे?
त्याची किंमत नऊशे रुपये किंमत आहे.
तीन बाय बारा आहे नाही?
हा, तीन बाय आठ आहे.
अच्छा, तीन बाय आठ आहे.
हम्म.
ओके, तीन बाय आठ आहे आणि याची किंमत दादांनी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि एवढेच प्रकार आहेत ना आपल्याकडे हे सगळे?
भरपूर हो, एवढेच फरक आहे.
हे काय आहे?
गोमडच आहे, मोठा आहे ते, चार बाय बारा.
चार बाय बारा, साईज मोठी आहे फक्त.
चार साईज मोठे आहे.
नाही, तुम्ही खरंच इकडे ना एकदम ओरिजिनल गोष्ट दादा दाखवत आहेत, तर तुम्ही खरंच इकडे या. हे खाऊ गल्लीच्या समोरच यांचं दुकान आहे, मंदिरच्या समोर खाऊ गल्ली आहे.
मंदिरच्या समोर.
खाऊ गल्लीतनं बाहेर पडल्या पडल्या डाव्या बाजूला आहे या दादांचं दुकान. नाव आणि नंबर सांगाल का दादा?
सांगतो की चंद्रकांत सनगर,
आणि नंबर?
नंबर सत्तर सत्तावन्न ब्याण्णव एकोणीस चव्वेचाळीस.
कोणालाही हे प्युअर असं घोंगडी पाहिजे असेल तर तुम्ही दादांना कॉलही करू शकता. धन्यवाद दादा.
हा, बरं.
बघू शकता किती मोठ्या प्रमाणामध्ये इकडे स्वीट सगळे काढले जात आहेत. आता हे तळले तिकडे आणि हे पाकामध्ये यांनी सोडलेत. गर्दी बघू शकता तुम्ही इथे, गर्दी किती मोठ्या प्रमाणामध्ये इकडे गर्दी आहे.
संपूर्णपणे स्वीट्स घेण्यासाठी इथे गर्दी आहे एकच. याला काय म्हणतात? जांभूळ. हे जांभूळ आहे, जांभूळ. हा बघा किती मोठ्या प्रमाणामध्ये इथे जांभूळ आहे. तिथे सुद्धा हे जांभूळच आहेत. दोन्ही ठिकाणी हे तळत आहेत आणि हे काढून इकडे पाकामध्ये टाकतात आणि पाकामधनं काढून थोड्या वेळानंतर हे असे बाहेर ठेवलेत. त्यानंतर ते विक्री होण्यासाठी तिकडे काउंटरवर जातात. आणि हे जे जांभूळ आहे हे बनवायची प्रोसेस बघू शकता तुम्ही इकडे किती जण आहेत इकडे कंटिन्यू बॅक टू बॅक हे बनवले जात आहेत. जांभूळ एकदम फ्रेश आपल्याला मिळत आहेत, ताजे तवाने. हे जांभूळ तुम्ही नक्की इकडे आल्यावर ट्राय करा. आणि हे बनवतात हे प्युअर माव्यापासून बनवले जातात. हे जांभूळ बघू शकता किती मोठ्या प्रमाणामध्ये इथे बनवत आहेत आणि किती मोठ्या प्रमाणामध्ये इथे तळून असे पाकामध्ये ठेवलेले आहेत. तर या जांभूळ बद्दलची माहिती आपण या सरांना विचारूया.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
मी मी म्हसा यात्रेतील पांडुरंग हलवाई या मिठाईच्या दुकानाचे प्रोपरायटर बोलतोय. माझ्या इथे हातोली आणि जांभूळ हा प्रकार इथे प्रसिद्ध आहे. याला याला इथे हातोली, हे जांभूळ हे जांभूळ म्हणतायत आणि हीच एक हातोली म्हणतात याला.
हा ते काय म्हणतात?
हातोली हातोली ही ही हातोली म्हणतात त्याला आणि हे जांभूळ म्हणतात त्याला.
हातोली. अच्छा, हा ही हातोली आहे. हम्म.
हे दोन प्रकारचे ह्या दोन प्रकारच्या मिठाई ह्या माव्यापासून बनवल्या जातात. आमच्याकडे साधारण एक हजार क्विंटल मावा इथे संपला जातो.
एका या सीझन मध्ये
ह्या सीझन मध्ये एक दहा आठ ते दहा दिवसामध्ये एक हजार क्विंटल मावा संपतो.
बाप रे, खूप मोठ्या स्केल मध्ये म्हणजे.
हो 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 हो. आणि जास्त प्रमाणात मावा असल्यामुळे या मिठाईला जास्त प्रमाणात मागणी आहे. आता बघितलं इथं काही लोक हे वेटिंगला असतात, अर्धा अर्धा तास उभे राहिलेले असतात आणि अर्धा अर्धा तास उभी राहून इथं मिठाई घेतली जाते.
हा हा. अरे बापरे, वा वा, खूपच छान आहे. आणि आपल्याकडे अजून या दोन मिठाई आहे की अजून वेगळ्या प्रकारच्या कुठल्या आहेत?
हा हा इथं मिठाई म्हणजे आता दुसरी आता एक मक्खन खाजा बनवला जातो. आता बऱ्याचशा मिठाई आहेत त्या संपलेल्या आहेत, एकाच संपल्या आहेत, एवढा मोठा प्रतिसाद, उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे.
हम्म. अच्छा, अरे वा, नाही खूप छानच गोष्ट आहे, आम्ही बघतोय सुद्धा इकडे.
हा आणि आणि इथे आम्ही आता दोघे पहिले आमचे एकोणीसशे सदुसष्ट पासून आमच्या वडिलांनी हा व्यवसाय चालू केलेला होता.
हम्म.
त्या व्यवसायानंतर त्या त्या व्यवसायानंतर आम्ही माझे मोठे बंधू निलेश शिंदे हे आणि मी सायनाथ शिंदे हे दोघं मिळून इथे व्यापार करतोय.
नमस्कार. हम्म.
वर्षातून एकदा व्यापार करायला नक्की येते. आमचे इतरत्र व्यवसाय असून पण मुरबाडमध्ये पण वर्षातून हा व्यापार आम्ही पूर्वपास जपत आलेलो आहे.
अच्छा, करतोच. खूप छान. नाही खूपच छान आहे. आणि आता तुमची टेस्ट सुद्धा आम्ही ट्राय करणार आहोत. खूप गर्दी आहे, आता आम्हाला उत्सुकता आहे हे जांभूळ खाण्याची.
शंभर टक्के ओके.
चला तर आपण जांभूळ खाऊया. तर एक जांभूळ आता आपण असं घेतलेलं आहे टेस्ट करण्यासाठी. दादा खूप देत होते पण सध्या पोटात जागा नाहीये. आता हा टेस्ट करूया आपण. खूप गरम आहे, मला जास्त गरम पटकन खाता येत नाही.
हळूहळू घ्या.
हम्म.
हम्म. खरंच खूप छान आहे. याच्यात एक वेगळा फ्लेवर सुद्धा आहे, रोज फ्लेवर आहे ना याच्यामध्ये, रोज फ्लेवर सुद्धा आहे, वेलची आहे.
रोज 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 फ्लेवर. इलायची इलायची टाकली जाते, इलाय इलायची पण टाकली जाते त्यात.
हम्म हे बघा ना, वेलचीचे दाणे दिसतात, असं नाही की वेगळी कुठली पावडर आहे लोकल, असं काय, प्रॉपर इलायची आहे.
हा
आणि आतमध्ये सुद्धा ना मावा असा जाणवतोय, दाणेदार दाणेदारपणा ना यातला खाण्यामध्ये जाणवतोय.
वा वा वा, हा
तर तुम्ही म्हसाच्या जत्रेला आलात ना तर इकडे या पांडुरंग हलवाईमध्ये नक्की या आणि इकडे येऊन हे जांभूळ ट्राय करा. आणि दुसरी मिठाई जर तुम्हाला आवडत असेल तुम्ही ती सुद्धा ट्राय करा. आता आम्ही ट्राय नाही करत कारण ना खूप गोड होऊन जाईल, हेवी होऊन जाईल आम्हाला, पण तुम्ही हे जांभूळ नक्की खा इकडे. धन्यवाद तुम्ही हे आम्हाला दिलं त्याबद्दल.
thank you thank you.
आता हात दोन्ही सुद्धा खराब झाले, फक्त हात असाच कर.
Okay okay okay.
चला धन्यवाद. सगळी जत्रा भरलेली आहे इकडे, जत्रेची मंडळी बघू शकता, गर्दी एवढी मोठ्या प्रमाणामध्ये इकडे आहे. आणि इकडे आहे मंदिराचं प्रवेशद्वार आणि आता इकडनंच आपण जाणार आहोत आतमध्ये मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये. तर मंडळी आता आपण आलो आहोत मंदिरासमोरीलच ओम साई या प्रसाद भंडारामध्ये. नमस्कार दादा.
बोला सर.
हा सर, मी काय म्हणतो, आपल्याकडे कोणकोणत्या प्रकारचे प्रसाद अवेलेबल आहेत? म्हणजे लोक आता
कंदी पेढे, मावा आहे, मलई.
कंदीपेढे म्हणजे सातारवाले,
धाराशिवचे आहेत आम्ही सर, धाराशिवून बनवून आणतो पेढे.
धाराशिवचे कंदीपेढे आहेत.
हा,
बरं, ज्यांना शुगर आहे त्यांच्यासाठी, ज्यांना शुगरचा त्रास असतो त्यांच्यासाठी काय शुगर फ्री
पात्रोटगाव. शुगरलेस वाला आहे ना सर?
आहे आपल्याकडे ना?
हो.
बघा शुगर लेसचा सुद्धा ऑप्शन इकडे. कुठलं वाला आहे याच्यातलं?
हे असे दाखव त्यांना, गुळाचे पेढे आहेत ते, सेंद्रिय गुळाचे पेढे आहेत ते.
हे बघा, सेंद्रिय गुळाचे पेढे आहेत, शुगर लेस पेढे आहेत हे. खूपच छान. म्हणजे तुम्ही इकडे आलात ना तर हे एक चांगला पर्याय आहे तुमच्यासाठी. ज्याला गोड वगैरे काय खायचं नाही ते शुगरलेस पेढे सुद्धा इकडे तुम्हाला उपलब्ध आहेत. Thank you sir. बोला.
आपली जी म्हशी यात्रा असते, जे आपण दरवर्षी एवढे दोन हजार साली चाललेली पूर्ण अशी माहिती म्हणजे डिटेल असा तर आपण ते नवस बोलतो. आपला पौर्णिमा झाली तिथून ती यात्रा ती चालू होते. पूर्ण चालू झाल्यानंतर मग आपण नवस बोलतो. गळी गळीच्या दिवशी गळी लागायला लागतात. पौर्णिमा झाल्या दुसरी गळी असते, ती गळी लागली की आपण नवस बोलतो.
हा
कोण कोंबडे सोडतात, कोण कोण हे दानपेटीतून दान टाकतो, कोण पूर्ण प- कोंबडा सोडतो, कोण बोकडा आणतो. मग ते अक्षता वगैरे टाकून अक्षर टाकली तर पूर्ण आपण तिथं अक्षर टाकले का पूर्ण तिकडे आपण साईडला कटिंग करून ते लोक पूर्ण कोणाला देतात, कोण पेढे वाटतात, कोण काय करतो, कोणी लहान मुलाचा नवस घेतात आणि नवस पूर्ण होतो. जी माहिती केली, जेव्हा ती खांबलिंगेश्वर जेव्हा मंदिर तेव्हा खांब लहान होते त्यावेळेस ते शंकराने तिथे उडान घेतला पुढे त्या खांबायला, त्याच्यामध्ये आतमध्ये खांब येतो लाकडी, तर पूर्ण त्याचा त्या खांबाचा तांब्याने त्यांना तयार केला.
म्हणजे आपल्या ट्रस्टीनी पूर्ण हा तो तयार केला.
हा.
तर लोक आता ते खांबाला नवस नवस झाला, त्याचा नवस पूर्ण झाल्यानंतर ते का आम्ही पुढच्या वर्षी नवस करू. तो नवस पूर्ण झाला का मग पोराला घेतात, कोणी बोलतात पोर नाही, मग बोलण्या मिळणं काय होत नाही, त्यावेळेस मग तो नवस पूर्ण होतो. तेव्हा तो नवस फेडण्यात येतो. फेडला का मा साईडला म्हसोबा आहे, तो मेन साईडला शंकर, त्याच्या बाजूला म्हसोबा, नाही तो खांबलिंगेश्वर.
हा.
नवस पूर्ण झाला का मग ते नवस फेडत जातो. यात्रा पूर्ण चालू झाली का पूर्ण प्रोसेसिंग अशी होती.
आणि ते त्याचे काय ते गळ असतात लावतात ते काय?
ते गळी ते गळी आता आज लागून गेली.
अच्छा.
कालची पौर्णिमा होती, आज गळी लागून गेली. मग ते गळ टोचणार, जे जो नवस पूर्ण तो गळ लागत नाही.
अच्छा.
तो कसा तो गळी आतमध्ये एक माणूस असतो, आतमध्ये एक माणूस असतो, बाबा असतात ते, ते खा- तिकडनं येतात ते बाहेरून, तेव्हा ते टोचतात ते, मग त्यांचा गळ पूर्ण झालेला असा होतो.
हा. हा हा. हा हा हा.
नवस पेटला तेव्हा हा पूर्ण असं माहिती त्याचा.
अच्छा. पेटला. अच्छा, ती गळी तू बघायला मिळेल का आपल्याला? आहे का तुमच्याकडे?
आता आता नाही मिळाला.
नाही.
हा आज सकाळी होते, सकाळी स्टार्ट होते अकरा ते दोन वाजेपर्यंत स्टार्ट होते.
अच्छा.
हा हा पूर्ण असं.
अच्छा.
हा
आणि मागे पालखी आहे, ही पालखी आपण
ही मागे आपली ही पालखी मिरवणूक काढत, ही कालची पालखी ही इथून आले साजेवरून.
अच्छा. अच्छा.
हा ही काठी तिकडनं येते, नाही एक काठी तिकडनं येते भीमाशंकरवरून.
अच्छा. भीमाशंकर वरून.
हा ही आपल्या साजेवरून इकडनं अकरा किलोमीटर, बारा किलोमीटर मुरबाडची, मुरबाड.
आणि ही कुठून आली आहे? साध किती लांब आहे इकडनं? अकरा किलो. मुरबाड. अच्छा. आणि ही पालखी मग इकडे आल्यावर सगळी प्रदक्षिणा होते?
हे पूर्ण हे पूर्ण फिरतात, याला चार पाच राऊंड पूर्ण करतात, पूर्ण गावातून फिरून येतात ते.
अच्छा. अच्छा. हा हा.
त्यावेळेस मग इथं आणून मग इथं ते बाहेरचे लोक, भीमाशंकरचे लोक येतात, मग तेव्हा ते नाच बी करतात, तिथं डान्स त्याचं म्हणजे त्याचा नवस असतो त्याचा, ते बोलतात म्हणजे तिकडनं येते ती वेगळी, ही इकडची ती वेगळी.
अच्छा. हा. हा. अच्छा.
हा
मग आता दुसरी पालखी कधी येणार आहे?
नाही आता नाही, लास्ट पालखी.
ही लास्ट पालखी आहे का?
हा.
ओके. खूप खूप धन्यवाद दादा, तुम्ही आम्हाला खूप चांगली माहिती दिली त्याबद्दल. Thank you. बघा, हे खामलिंगेश्वर आहे आणि याचा हा खांब आहे. या खांबाचं दर्शन घेऊन आपल्याला जायचं आहे आतमध्ये मंदिरामध्ये. बघा, हा खांब आहे खामलिंगेश्वराचा. हे म्हसोबाचं मंदिर आहे, खामलिंगेश्वरच्या बाजूलाच आहे. आणि समोरच इकडे फुल विक्रेते आहेत, त्यांच्याकडनं तुम्ही फुलं घेऊ शकतात. खूप छान अशा स्वस्त दरामध्ये चांगली फुलं देतात आपल्याला. आणि हे दादा आहेत, हे दादा आता आपल्याला माहिती सांगणार आहेत खामलिंगेश्वराची.
नमस्कार.
नमस्कार. आता हे आपण आलो इथे खामलिंगेश्वरला, तर तुम्ही त्यांचं काय महत्व, म- या म्हसाच्या यात्रेचं काय महत्व वगैरे काय वेगळी माहिती असेल तर आम्हाला सांगू शकाल का?
हो, नक्कीच नक्कीच. ही महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध यात्रा आहे, म्हसोबा यात्रा म्हणून. या ठिकाणी लाखो भाविक दर्शनासाठी येतात. इथे एक बैल बाजार भरला जातो. तो बैल बाजार एक एकरमध्ये असतो आणि लाखो हजारो रुपयांनी ते बैल खरेदी केले जातात. इथे सोलापूर, सातारा, कोल्हापूर वगैरे अशा जिल्ह्यातनं लोक इथं घोंगडी बाजारासाठी, त्या कर्नाटकातले लोक सुद्धा येतात. इथे बाजूला खाऊ गल्ली आहे. इथे हे खामलिंगेश्वरचं मंदिर आहे. त्या ठिकाणी अ, ते पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी गळ लागले जातात.
हम्म.
ते गळ नवसाचे असतात. तुम्ही जे देवाला एक वर्षामध्ये जे नवस बोलले असतात तो नवस तुमचा एक वर्षामध्ये पूर्ण होतो. आणि हा हेच ते गळ ते कमरेवर टोचले जातात.
अच्छा, हे किती आत जातात कमरेच्या?
हे एवढे जातात.
थोडे दि- अच्छा, एवढे आतमध्ये.
हा, आणि तो साहस असतो देवाचा, ते त्याला कुठली विजा वगैरे होत नाही.
अच्छा,
आजच्या दिवसाला ह्या घडीला साडेतीनशे गळ जवळजवळ लागले गेलेले आहेत. जर साडेतीनशे लोक गेल्या वर्षी नवस बोलले होते, त्यांचं गळ आज यावर्षी पूर्ण झालेले आहेत.
पूर्ण झालेलं आहे.
हा, आणि पुढच्या वर्षी पण अजून लोक बोलून गेले, त्यांचेही नवस पूर्ण होतील.
हा.
अशी ही म्हसोबाची यात्रा ठाणे जिल्ह्यात प्रसिद्ध यात्रा आहे आणि अनेक वर्षापासून लाखो भाविक या दर्शनासाठी येतात आणि सुप्रसिद्ध यात्रा आहे. हे इथं शंकराचं मंदिर आहे.
हम्म.
या मंदिरामध्ये म्हसोबाचं देवस्थान आहे आणि शंकराची पिंड आहे.
बरोबर.
अशी सुप्रसिद्ध यात्रा आहे म्हसोबाची यात्रा आणि तुम्ही आवश्यक इथं भेट द्या.
ह्या कधीपासून कधीपर्यंत असते ही यात्रा?
ही पोष पौर्णिमेला सुरू होते आणि पंधरा दिवस ही यात्रा असते.
अच्छा, धन्यवाद सर, धन्यवाद. बघू शकता मंदिराच्या गाभाऱ्यात आपण आता चाललो. इकडे गर्दी खूप आहे आज रविवार असल्या कारणास्तव. आता बघूया आतमध्ये जाऊन तुम्हाला दर्शन देता येतंय की नाही ते. गर्दी बघू शकता तुम्ही, खूपच गर्दी आहे इकडे. आतमध्ये लाईन आलेली आहे सगळी. नंदी आहे इकडे आपला आणि समोरच आहे ना गणपती बाप्पाचं छोटंसं देऊळ आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवतो आता. गणपती बाप्पा मोरया. आज जाण्यापूर्वी गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया आपण. ही दानपेटी आहे आणि दानपेटीमध्ये बऱ्यापैकी पैसे जमा झाले आहेत. फुल पारदर्शकता ठेवलेली आहे इकडे कारभारामध्ये. आणि ही दुसरी अजून एक दानपेटी आहे, सगळी भरत आलेली आहे आता. हे नंदी आहेत मंदिरासमोरचेच. आता याच्या समोरच आपल्याला जायचंय या गाभाऱ्यामध्ये. बघू शकता या गाभाऱ्यात आपल्याला जायचंय आणि यांच्या समोरच आहे नंदी.
बम बम बोल रूपरेषा. हां, आणि Pawar Pariwar Vlogs असे दोघांचे दोन चॅनल आहेत. यूट्यूबला दिसतं आपलं.
तर मंडळी, म्हसाच्या जत्रेची संपूर्ण माहिती तुम्हाला देऊन झालेली आहे. तुर्तास हा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ भरभरून शेअर करा आणि आपल्या चॅनलला मनापासून सबस्क्राईब करा आणि बघत राहा Pawar Pariwar Vlog. भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि जय शिवराय.